माझी चिमणी पाहता पाहता सहा वर्षाची झाली. पाच दिवसाची ती चिमुरडी माझ्या हातात आली होती. तो दिवसही माझ्या आयुष्यातील कधीच विसरू शकत नाही. तिचे ते लुकलुकणारे डोळे माझ्या मनाचे वेध घेत होते. माझा बाबा म्हणशील का असं म्हणत जणू ते चिमुरडं मला विचारत होतं. त्याच्या आईपेक्षा ते माझ्याकडे जास्त पुढचे आठ पंधरा दिवस राहिले होते आणि मलाही तिला घेऊन का माहीत नाही पण खूप शांत वाटायचं. मनाला एक वेगळीच सुख मिळत होतं. खूप छान वाटत होतं. राणा, तू आज असायला हवा होतास. तुझ्या चिमणीची ती चिवचिव ऐकून तूही माझ्यासारखा खुळा झाला असता. कुठे ठेवू आणि कुठे नको झालं असतं तुलाही माझ्यासारखंच. तुझे व तुझ्या बायकोचे शतशः आभार की इतकी गोड मुलगी माझ्या आयुष्यात आणली तुम्ही. राणा, आज तुझ्या कन्येचा सहावा वाढदिवस आहे, पण त्याचबरोबर अजून एक खास दिवस आहे. आज तिची कुस्ती आहे, ज्याचं तिचं पुढचं भविष्य ठरणार आहे. मला माहीत आहे की तिचं भविष्य तर उज्ज्वल होणारच, पण तीही माझ्यासारखी हिंदकेसरी पुरस्कार मिळवणार म्हणजे मिळवणारच आहे. बघ, तुझी खूप इच्छा होती ना तिला पैलवान होताना बघताना. I know की होत आता तू जिथे आहेस तिथून तिला पाहत आहेस आणि सुखी आहेस तिला बघून. रणवीर आपल्या खोलीत डायरीत लिहित होताच की एक गोड आवाज त्याच्या कानावर पडला. बाबा, ए बाबा, आवर ना लवकर, आज माझी कुस्ती आहे ना. एक छोटीशी गोड मुलगी आपल्या पायाच्या टाचा उंच करून हाताला येत नसलेली त्याच्या रूमच्या दाराची कडी वाजवत होती. हो ग चिमणे, आलोच, तोही हसत आपला शर्ट चढवत आतून म्हणाला आणि पटकन जाऊन दार उघडलं. ए बाबा, मी काय आता चिमणी आहे का की तू सारखं सारखं मला चिमणी म्हणतोस ते? ती आपले इवले इवले नाक आणि डोळे गोळा करून त्याला पाहत बोलते. नाही ग माझी नटुकली, आता तू तू आता सहा वर्षाची बिक्कल झालीस ना, तो तिचे नाक ओढत म्हणतो. बाबा, ती जोरात ओरडते, पण तोपर्यंत तो बाहेर पडला होता. तसं ही सुद्धा मग त्याला मारायला त्याच्या मागे मागे पळत जाते, पण समोरूनच एका एकाला धडकते. उप्स, ते आपले डोळे मिटते आणि तोंडावर हात ठेवून आवाज काढते, पण समोरून कोणीच काही बोलत नाही म्हटल्यावर ती हळूच एक आपला डोळा उघडते आणि समोर पाहते. मग हसून त्या व्यक्तीच्या गळ्यात पडते. हे राजश्री काकू, तू आहेस होय म्हणतच. हो ग माझी नटुकली, मीच आहे, राजश्री वहिनीही तिला मिठीत घेत म्हणते. आज आमच्या एका चिमणीचा वाढदिवस आहे म्हणून मी बाप्पाला भेटायला गेले होते, आमच्या चिमणीला दीर्घायुष्य दे म्हणून. ती तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणते.
आता तिच्या हातात बेसनाचा लाडू प्रसाद म्हणून हातात देते. ओ वाव, माझ्या बाप्पाचा प्रसाद म्हणत ती खाते. पण आता काकी मला चिमणी नाही म्हणायचं, माझं नाव केतकी आहे ना, ती खात खातच बोलते. हो ग ठमाबाई, आता आमची ठमाबाई बिग्गल झाली ना आज, त्या तिचे गोबरे गोरे गाल ओढत म्हणते. दिसायला सेम अगदी दीपा ताई ताईवर गेली आहे. वहिनी पुढे मनातल्या मनात बोलते आणि तिच्या डोळ्यातील काजळांचा टीका तिच्या गोऱ्या मानावर लावते. पण काकी, आज माझ्या बर्थडे बरोबर माझी कुस्तीही आहे. तू बाप्पाला माझ्यासाठी ऑल the best नाही सांगितले? ऑल the best नाही मागितले? पहिला गा लाडू गटकन संपवत ती आपल्या छोट्या छोट्या ओठांचा पाऊट करत विचारते. असं कसं मी नसेल विचारलं? हो विचारलं ना, आणि तुला माहीत आहे ना? वहिनी तिच्या हातात अजून एक लाडू देत म्हणते. ती आपल्या छोट्या छोट्या डोळ्यांनीच तिला काय म्हणून विचारते व हातातील लाडू खात खात विचारते, बाप्पानीच तुला हा बेस्टलक म्हणून लाडू दिलाय. त्या तिला कडेवर घेऊन उचलून बोलतात, आता लवकर आवरा, बाप्पाच्या पाया पडा आणि मग आम्ही तुमचं औक्षण करतो. मग तुम्ही तुम तुमच्या बाबांबरोबर आणि तात्यांबरोबर कुस्ती खेळायला जा. राजश्री तिला बोलत बोलतच तिच्या रूममध्ये नेते आणि तिचं सर्व आवरून द्यायला लागते. तीही आपल्या काकीकडून मस्त आवरून घेते आणि ड्रेस घालून होताच ती आपल्या टेबलवर ठेवलेल्या फ्रेमकडे पळते. चिमणी, रणवीर तिला आवाज देतच होता की वहिनी त्याच्याकडे पाहून बोलते आणि केतू जिथे उभी असते तिकडे खुणावते. तो तिकडे पाहतो तर राणाचा व दीपाचा एकत्र करून एक फोटो फ्रेम बनवली होती जी तिच्या टेबलवर होती आणि त्यांना पाहून केतू डोळे मिटून समोर हात जोडून उभी असते. आई बाबा, आज मी सहा वर्षाची झाले. मला माहीत आहे जिथे तुम्ही असाल तिथून मला पाहत असाल. आज मला तुमचे खूप खूप आशी, ती बोलतच असते की ती अडखळते. आशीर्वाद द्या या चिमणीला द्या. रणवीर तिच्याकडे तिच्या हातावर आपलेही हात जोडून तिचं वाक्य पूर्ण करत म्हणतो, बाबा, आई बाबा पाहत असतील ना रे मला? ती थोडे झुकून त्याच्याकडे पाहत बोल म्हणते. तो मात्र गहिवरला होता. त्याच्याही नकळत त्याचेही अश्रू तिच्या गोबऱ्या गालावर पडतात. बाबा, तू असा रडू नको ना. मला माहीत आहे की मी आईशी बोललेलं तुला नाही आवडत, पण मला आईची खूप आठवण येते रे. ती तिचे डोळे आपल्या उलट्या हाताने पुसत म्हणते. बाबा रडत नाही चिमणे, त्याला उलट छान वाटतं तू अशी आईशी बोललेलं. राजश्री काकी तिला उचलून घेत म्हणते, भाऊजी सावरा स्वतःला, निदान पोरीसमोर तरी आज तरी. ती रणवीरच्या खांद्यावर हात ठेवून केतकीला घेऊन बाहेर जात म्हणते, तोही मग स्वतःला सावरून त्यांच्या मागे बाहेर निघून येतो. काय मग, आज आमची चिमणी कुस्तीसाठी सज्ज आहे ना? तात्याही खोलीतून बाहेर येत म्हणतात. हो तात्या, आज पहाच मी कसं खेळते कुस्ती. ती हसत राजश्रीच्या काकीच्या हातून नाश्त्याचा घास खात खात बोलते. हम्म, ते तर आम्ही पाहणारच आहोत, पण त्याआधी हे घे आणि वाढदिवसाच्या तुला अनंत शुभेच्छा. ते तिच्या हातात एक गिफ्ट देत बोलतात. ती ते लगेच खोलून पाहते तर आतमध्ये चंपक नावाच्या गोष्टींचे पुस्तक असते. तात्या, किती सुंदर आहे हे पुस्तक. ती त्या पुस्तकाचे कवर काढत म्हणते. माझ्याकडे हेच एक पुस्तक नव्हते. ती त्या पुस्तकाला मागून पुढून पाहत म्हणते. हो, पण नुसतं पुस्तकाचं कवर पाहून काय होणार? आतमध्ये खूप सुंदर गोष्टीही आहेत. राजश्री काकीकडून किंवा माझ्याकडून वाचून घे रोज रात्री. तात्या हसून बोलतात. तीही हो मध्ये मान हलवतच असते की रणवीर खाली येतो. बाबा म्हणत पळतच ती त्याच्याकडे जाते व त्याच्या शर्टला पकडते. तसं तो उचलून घेतो. बोला मॅडम, काय हुकूम? आणि हो, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तो तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणतो. अशा कोरड्या कोरड्या? तीही आपले छोटेसे ओठ त्याच्या गालावर टेकवत म्हणते. मग? ती असं बोलते तसं तिचं बोलणं ऐकून त्याला मजाच वाटते. अरे म्हणजे हे बघ, काकी आज माझा वाढदिवस आहे म्हणून बाप्पाकडे गेली होती. बाप्पाचा आशीर्वादही घेऊन आली, प्रसाद म्हणून बेसनाचा लाडू, आणि तात्यांनी ही मला पुस्तक दिलं. मग आता तू काय देणार मला? ती आपल्या हाताची काय म्हणून ॲक्शन करत विचारते. मी काय पाहिजे आमच्या चिमणीला? तो तिचे नकटे नाक ओढतच म्हणतो. मला ना तू. ती एक बोट आपल्या कपाळावर टॅप करत विचार करत असते की तुझ्यासारख्या आईबाप नसणाऱ्या मुलीला सांभाळत आहे हेच आमच्यासाठी खूप आहे. तोच एक फॅन्सी गाऊन घातलेली बाई तिथे येत म्हणते. तिला पाहून केतू पटकन आपले हात रणवीरच्या गळ्यात गुंफते आणि तोंड दुसरीकडे करून बाबा म्हणते. रणवीरला त्या बाईला पाहून रागात कटाक्ष टाकून रणवीर त्या बाईला पाहून रागात कटाक्ष टाकून निघून जातो. सुनबाई, तात्या मात्र त्या बाईला ओरडतात. ही कोणती पद्धत आहे आपल्याच मुलीशी अशी बोलायची? आणि हे असं या अवतारात दिवाणखान्यात यायचं नाही हे कितीदा सांगितलं आहे तुम्हाला? तात्या तिच्याकडे पाहून चिडून बोलतात. ओ तात्या, मी कुणी तुमची सुनबाई वगैरे नाही हे किती वेळा सांगितलं आहे? आणि काय हो, काय चुकीचं बोललं आहे मी? ती ती आपली मुलगी अनाथ करून अनाथ करून टाकून गेली आहे. ती बोलतच असते की खाडकन एक आवाज येतो. रणवीर भाऊजी म्हणतच राजश्री वहिनी पटकन केतूला आपल्याजवळ घेते. अनाथ कोणाला बोलतेस ग? तिचा बाप अजून जिंदा आहे. रणवीर तिला एक कानाखाली लावत म्हणतो. ती मात्र आपल्या गालावर हात ठेवून त्याच्याकडे रागाने पाहत असते.
सहा वर्षानंतर बदललेली कहाणी. कोण आहे ही जी जिला रणवीरने कानाखाली लावली? जाणून घेण्यासाठी ऐकत राहा करार एक लग्नाचा, एक नवीन टर्न, एक नवीन सुरुवात. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.